नमस्कार, हवामान अंदाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पुढील पाच दिवस मध्यम प्रकारे जोरदार पाऊस. विदर्भात पावसाचा जोर अधिक राहणार. शुक्रवारपासून कोकणात पाऊस वाढेल. विदर्भात अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा जिल्ह्यात जोरदार पाऊस. शनिवारपासून मात्र पावसाचा जोर कमी. मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पाच दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम जोरदार पाऊस. मध्य महाराष्ट्रात, कोकणात पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार. आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान, त्यामुळे मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू होण्याची शक्यता. चौदा जूनपर्यंत मध्य भारतात पूर्वेकडील राज्यामध्ये काही भागात प्रगती करण्याची शक्यता.